आता सेमीचा रणसंग्राम आहे. सेमीला सुद्धा या ठिकाणी 11 गाड्या आणि 11 गाड्यामधून एक जण फायनलला पात्र ठरणार. कारण नसीब नसीब की बात आहे. इथं नुसती बैल पळून चालणार. आता ड्रायव्हरचा चालकपणा आणि त्याबरोबर सुट्टी मेकरचा चालकपणा कामी येणार आहे.
पहिला फायनलचा मानकरी लढत पाहायला मिळणार.
सुटला सुटला या मैदानातला पहिला सेमी सुटला. हिंद केसरी पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी पळतोय. एकूण 11 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? पड्याल सुंदर अशी गाडी पळते. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आणि आड्याल घरणिकीचा राजा. लढत झाली.
समोर बघा, समोर बघा, एक गाडी बघू नका.
पड्याल पळला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि आड्याल पळला गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी.
पुकारतो पुकारतो जाऊ. समोरची स्क्रीन बंद झाली. स्क्रीनवाले काय झाले ते पण यंत्रच आहे आणि तिथं उभे राहिलेले वायर ढिली केली आहे.
ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स वाले आपण जरा वर यायचं, ॲम्ब्युलन्स वाले.
हा थांबा जरा, स्क्रीनवाले स्क्रीन व्यवस्थित करून घ्या आणि अँब्युलन्सवाले थांबा. झेंडा पंच गाड्या सोडू नका, थांबा. आणि ज्यांना दुखापत झाली त्यांना साईडला घ्यावं. खाली जी अँब्युलन्स आहे ती वर पाठवा. खाली
पहिला सेमी झाला, निकाल गेला कॅमेरामॅनकडं.
रुपा भाऊ, रुपा भाऊ.
कॅमेरामॅनकडं निकाल गेला आणि कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय.
सोडा झेंडा पंच सेमी फायनल 2 सोडा.
हॅलो हॅलो,
2 मध्ये सुद्धा 11 गाड्या आहेत आणि 11 गाड्यांच्या मध्ये लढत पाहायला मिळणार. आणि दुसरा फायनलचा मानकरी कोण?
गाड्या सुटल्या,
सुटला.
एक नंबर स्वयंसेवक आपले पुढे घेऊ नका स्वयंसेवक आपले पुढं.
गाड्या सुटल्या. हिंद केसरी मैदानातला सेमी 2 सुटला आणि 2चा रणसंग्राम चालवला.
एक स्वयंसेवक मागे सरा सगळे.
कोणाच्या नसीबी गुलाल आहे? गुलाल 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 आणि गुलाल. कुणाच्या नसीबी गुलाल आहे? शेवटच्या क्षणी कोण बाजी घेतोय? अतिशय सुंदर अशी लढत. अड्याल कटरेवाडीकर आणि पड्याल बख्याडोआ.
कोण आहे, कोण होतं ते?
आड्याल होते हडपसरकर आणि पड्याल होते घोटकर. दोघात लढत झाले. निकाल गेला आता कॅमेरामॅनकडं. दुसरा विजेता खून.
या बाहेर या, या बाहेर या.
प्रेक्षकांना सर्व विनंती आहे,
डोळ्याचं पारणं फेरणारी लढत याही सेमीत पाहायला मिळाली.
प्रत्येक फेऱ्याला कोणतरी जखमी होत असते.
निशाण वर झाला सेमीफायनल या मैदानातला 3 सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सोडा, झेंडेवाले गाड्या सोडा, सेमी 3 सोडा आणि सुट्टी मेकर गाड्या उभ्या करा. खाली पट्टी पट्टीचा योग्य तो वापर करा.
सुटला हिंद केसरी मैदानातला सेमी 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे. गाडी बाद झाली आणि इकडे 10 गाड्या लढत चालू आहे. तिसरा गुलालाचा मान खरी, तिसरा गुलालाचा मान, तिसरा गुलालाचा मान कोणाच्या नशिबी? हे बैलगाडीचं क्षेत्र आणि इथं काय पण घडतं. अतिशय सुंदर आणि परत एकदा
कोण आहे? मथुर.
हे बैलगाडीचं क्षेत्र आणि या क्षेत्रात काय पण घडतं. लंपेतनं उठला आणि मालकासाठी पळायला लागला. मुक्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही, परंतु मुक्याला सगळं काय कळतं.
एक आयफोन पडलेला आहे, कुणाला सापडला तर स्टेज पशी आणून द्या.
सगळं सर.
हा 3 आहे बघा.
वळा चार वळा, निशान वर झालं आणि पुसेगावकरांच्या मैदानातला ओरिजिनल हिंद केसरीच्या मैदानातला चौथा सुटलो आहे.
एक नंबर तासावरचा प्रेक्षक, राखीव तासावरचा प्रेक्षक
सुटला सेमी फायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू आहे. 1ला उंबरगा, 2ला भूत, 3ला वाघवाडी, 4ला निर्वांगे, 5ला देवराष्ट्रे, 6ला कुंडेवहाळ, 7ला मुरुम, 8ला वाकड, 9ला फलटणकर आणि 10ला तांबवेकर. सुंदर अशी लढत आहे. कोण होतोय फायनलला पात्र? अटी तटीची लढत, डोळ्याचा पारणं फेडणारा सेमी आणि काटा किर्र लढत झाली. अहो मुख्याला सगळं काय कळतं, फक्त त्याला बोलता येत नाही. आता सुद्धा या ठिकाणी सुंदर अशी अटी तटीची लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडे, निकाल कोणी घेतला, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय, कारण दोन गाड्यात लढत झाली.
एक मोबाईल हरवलाय, सापडला कोणाला आणून द्या, मागे फोटो आहे. हा पाचवा लावून घ्या. ए आओ गाववाले सगळा जोहना खाली घ्याल आणि नुसतं खाली घेणार नाही, ते लोखंड आहे, कोणाच्या डोक्यात पडलं तर मला वाटत नाही.
दादा, ए दादा, ए दादा,
स्पीकरवाले
सुशांत दादा,
ओ बसलेले, ए गावाले राव माणसासारखं थोडं ऐकल्यागत करू नका, या खाली या.
सुशांत दादा,
सेमी फायनल 5 लावून
नितिराज दादा आणि सुशांत दादा.
अरे निकाल.
घ्या. एक वाती संजय शेठ गारे लिंगविरे गारळवाडी, 2 वाती लक्ष्मी माता सन्न जीवन ड्रायव्हर निनाम, 3 वाती सरपंच राजाबा भोसले.
5 मध्ये सुद्धा या ठिकाणी 10 गाड्या आणि 10 गाड्यांचा रणसंग्राम. 10 जणांतनं एक जण फायनल साठी पात्र ठरणार. 1199 गाड्यातनं 10 गाड्या सुटल्या.
सुटला.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला, एक मधना बाहेर गेला आणि इकडे 9 जणात लढत चालू आहे. पाचवा गुलालाचा मानकरी कोण? अतिशय सुंदर अशी लढत. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैला, सगळ्याचाच कस पणाला. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? कारण आता कस ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर पाड्याला अतुल आणि आड्या लांब लचक उसाचं खांड.
इकडे गाडी आली.
हो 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 हो, बालू ब्रेक धर, बालू ब्रेक धर.
हा,
बालू अँब्युलन्स वरच घेऊन आला.
अँब्युलन्स नाही, देवस्थानची गाडी.
येऊ द्या चला, 6 ते 10 बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या,
ड्रोनवाले, ड्रोनवाले विष्णू, आपण ड्रोनचा कॅमेरा आणि व्हिडिओ घेऊन स्टेजवर यायचं विश्वस्थानपाशी.
येऊ द्या चला. 6 ते 10 वाले गाड्या आता, 6 ते 10 वाले गाड्या आता.
एक लक्षात घ्या, गाडी क्रमांक MH 12 VD 9700, आपण ही गाडी काढून घ्यायची, स्विफ्ट डिझायर आहे.
Sushant, Sushant थोडं त्या बोला जरा. ड्रोन वाला बोलावा, ड्रोन वाला.
आणि
ऐकणार नाही ते.
पोरं बाच ऐकत नाही, ते तुमचं ऐकायला बसलेत का? ऐकत नाही.
तुमचं लिटरभर डिझेल गेलं तरी चालेल, ह्यांना तुमच्या लिटरपेक्षा जीव लय स्वस्त झालाय.
काल रात्री ज्या वेळेला या मैदानामध्ये आल्यानंतर लक्षात आलं, जवळपास 20-15.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सहावा गुलालाचा मानकरी कुणाच्या नसीबी गुलाल आहे? नसीब नसीब की बात. अतिशय सुंदर अशी लढत. नवा चेहरा मिळतोय का सेमी 6 मध्ये? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि नवा चेहरा मिळाला.
शर्यत प्रतिष्ठान बनवडी यांच्यातर्फे देवस्थानला 200 रुपयाची पावती आलेली, देवस्थान त्यांचा आभारी आहे. संकेत मोरे, संकेत मोरे, तुम्ही जरा स्टेज पशी या.
हा चला मैदान मोकळं करा. सेमी फायनल 7 लावून घ्या. झेंडा पंच.
आणि या ठिकाणी स्टेजवरती गर्दी जास्त झाली आणि स्टेजच्या खाली सुद्धा गर्दी आहे.
यश निकम नागेवाडी, आपण जरा स्टेज समोर यायचे. यश निकम नागेवाडी,
स्टेजच्या खाली आणि या ठिकाणी बाजूला या.
सेमी फायनल 7 लावून घ्या. एक वती कुमारी तनिष्का बाळासेठ गायकर गोलिवली कल्याण, 2 वती समीर शेठ भोईर ठाकुर्ली मोठा गाव, 3 वती मनोज शेठ येळे विलास शेठ येळे पाडेगाव.
बंद करू नका.
आणि मागं उभे राहिलेले.
सुटला सुटला सेमी फायनल या मैदानातला 7 सुटला आणि 7चा रणसंग्राम चालू आला. सातवा गुलालाचा मानकरी, कारण गुलाला असा तसा नाही, हिंद केसरीच्या मैदानातला गुलाल आहे. कोण होणार सातव्या सेमीत पात्र? कशी लढत आहे, डोळ्याचा पारणा भेटणारी लढत, अटी तटीची लढत. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली अनुभव कामी आला असा मुरब्बी जोखी, शांत आणि संयमी म्हणून ज्याची ओळख. कधीच कुणाला
श्रीराम डॉक्टर निकम ढवळेवाडी यांच्याकडनं या मैदानाला देवस्थानला 201 रुपयाची वर्गणी आली, देवस्थान त्यांचा आभारी आहे.
नाही म्हणत नाही गाडी आणायला.
पावती द्यावं.
असा शांत आणि संयमी जोकी आता सुंदर अशी गाडी शेवटच्या क्षणाला या ठिकाणी फायनल साठी पात्र केली.
सेमी क्रमांक 8 लावून घ्या. झेंडा पंच सेमी फायनल 8 लावून घ्या. एक वरती आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई, 2 वरती सोमेश प्रसन्न सरपंच करंजे पूल, 3 वरती निशान हरण्या ग्रुप वडूज मांढरदेव, 4
पुरस्कार आहे बैलगाडी शर्यत क्षेत्रातला या ठिकाणी पहिला पुरस्कार ड्रायव्हर साठी हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून कोणाच्या नसीबी या ठिकाणी हिंद केसरीचा मान आहे.
प्रेक्षकांना विनंती आहे राव, कशाला इतक्या पुढे जाताय?
झालं
विनाकारण पुढे जाऊ नका, जीवाला मुकू नका हो.
अजित ढवळे आपण स्टेजच्या पाठीमागे यायचंय. अजित ढवळे
झाला निशाणवर झाला सेमी 8 साठी. 8वा सेमी सुटतोय.
एक लक्षात घ्या, फायनलला एक नंबर येणाऱ्या गाडीच्या ड्रायव्हरला सुद्धा सन्मान चिन्ह देऊन संबोधित केलं जाणार आहे. लक्षात घ्या, सोन्याच्या तोला मोलाचं ते सन्मान चिन्ह असणार आहे. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला विकत मिळत्या.
सुटला सुटला.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला. 1 बाद 2 बाद 3 बाद आणि इकडे 6 जणात लढत चालवले. सेमी फायनल या मैदानातला 8वा सेमी बोलतोय. कोण होतोय फायनलला पात्र? सुंदर अशी अटी तटीची लढत, अट्टी आणि तटीची लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
छोट्या ड्रायव्हर मार्क.
पंच स्क्रीन आणि सुटीपासून ड्रोनचं शूटिंग या सेमीला बघावं लागणार आहे.
श्रीराम डॉक्टर निकम ढवळेवाडी असू यांच्यातर्फे देवस्थानला 201 रुपयाची पावती आलेली आहे. देवस्थान त्यांचा आभारी आहे.
या झेंडा पंच सेमी फायनल सेकंड लास्ट म्हणजे सेमी फायनल 9 लावून घ्या. एक वरती विराज पाटील कराड गुंडा पैलवान नांदवळ, 2 वरती श्री खंडोबा प्रसन्न जांभूड, 3 वरती वाघजाई माता प्रसन्न घोटवडे मोसी, 4 वरती पैलवान समीक्षा अभिजित भैया पाटील विठा, 5 बाहेर घ्या.
4:45 वाजले.
स्टेजच्या पाठीमागे यायचंय. शैलेश खंदारे.
पब्लिक आत आल्यामुळं खालून वर येणारे सुट्टी मेकर मैदानात फिरून यायला लागलेत. हा 9 आलाय,
गाड्या सुटल्या,
8 सुटला.
आता 8 सुटला.
गाड्या सुट.
सेमी फायनल या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये लढत चालू आहे. हिंद केसरीचं पुसेगावकरांचं ओरिजिनल हिंद केसरीच्या मानाचं मैदान आणि या मैदानातला सेमी 8 बोलतोय आणि 8व्या सेमीत शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर. काय झालं? वाटलं होतं परंतु शेवटच्या क्षणाला फिसकाटलं.
किरण विसे दादा बोलवत आहेत कडेपूरचे.
वळवा या मैदानातला शेवटचा सेमी 10 वळवा.
मोबाईल या ठिकाणी हरवलेला आहे, कोणाला सापडलं तर आणून द्याव.
सेमी फायनल 10 लावून घ्या. एक वती चव्हाण बंधू निरा 40 गाव, 2 वती भैरवनाथ आयुष दादा हरपळे फुरसुंगी, 3 वती पप्पू गाडगे अण्णा गाडगे क्षेत्र माऊली सातारा, 4 वती विजय मस्के लोणी प्रवरा श्लोक घोलप बारामती, 5 वती परशुराम.
वैभव डोंबाळे स्टेज जवळ या.
ज्या मैदानामध्ये जवळपास 1199 बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. 100 गट झाले 12ने आणि 10 सेमी सुटला.
सुटला. या मैदानातला शेवटचा सेमी 10 सुटला आणि 10 गाड्यांचा रणसंग्राम चालू आला. दहावा गुलालाचा मान कुणाच्या नशिबी. बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस बनायला लागलाय, कारण आता ड्रायव्हरवरती या ठिकाणी सौरख आहे, अवलंबून आहे. पर्याल ज्या बैलांना अखंड हिंदुस्थान गाजवला असा सगळ्यांचा काळजाचा ठोका आणि आर्याल इकडे अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
सुंदर सुंदर. अँब्युलन्स वाले चालू ठेवा म्हणलं होतं, जाऊ दे आता तिथं.
अहो बैल पाडलाय, बैल पाडलाय, बैल बैल पाडलाय.
एक मिनिट थांबा.
काय तिकडं माणसं नाहीत कोण.
पुसेगावच्या एक लक्षात घ्या, हे बैलगाडी क्षेत्र आहे. कुणी कुणाची गाडी आज मारली तर कोण कुणाची गाडी उद्या मारू शकतंय. आजचा विजेता उद्याचा प्रेक्षक. आपण आपला जीव सांभाळावो. आपली आपल्याला घरी गरज आहे, आपल्या लोकांना आपली गरज आहे, लक्षात असू द्या. लक्षात घ्या, जीवाची काळजी घेतली नाही तर सातबारा नाव 15 दिवसाच्या वर सुद्धा ठेवत नाही तो. 15 दिवसात विषय खल्लास आपला.
झाला.
सातबारावरनं फेरफार होऊन आयुष्यभर कमावलेलं 15 दिवसात गायब करायला का घरच्यांना संधी देता?
सुट्टी मेकर खाली पट्टी आहे, पट्टीचा वापर करा जेणेकरून आपली गाडी बाद होणार नाही याची काळजी घ्या. गाड्या व्यवस्थित उभ्या करा आणि झेंडा पंचांना सहकार्य करायचे. सुट्टी मेकर
थोडाच वेळाचा अवधी, थोड्याच वेळात कळणार महाराष्ट्राला महाराष्ट्राचा ओरिजिनल हिंद केसरी. सबंध भारतामध्ये ज्या मैदानाची ओरिजिनल हिंद केसरी म्हणून ओळख आहे त्या हिंद केसरी मैदानाचा ओरिजिनल हिंद केसरीचा बहुमान फक्त पहिल्या नंबरच्या गाडीला दिला जाणार. दुसऱ्यांनी तिसऱ्यांनी उगाच लावून फिरायचं नाही हो हिंद केसरी. एक नंबरला येईल तोच ओरिजिनल हिंद केसरी.
निशाणी पंच
मोबाईल
आपल्या कमरेची आपल्याला.
सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचा पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी. 12च्या 12 जण पळतायत आणि 12 जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर सहाय जल्लोष.
ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, विश्वा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
विश्वजित दादा, ड्रोनवाले आपण ड्रोन घेऊन स्टेजवर यायचंय.
ड्रोनवाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले, ड्रोनवाले आपण ताबडतोब लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय.
Hello, hello, hello.